नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. महात्मा फुले समता परिषदच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. राज्य शासनाने मराठा समाजाला जो तीन तारखेला जार काढण्यात आला आहे ओबीसी संदर्भामध्ये, तो रद्द करण्यात यावा यासाठी आम्ही धुळ्यातील संपूर्ण ओबीसी बांधवांनी या ठिकाणी आंदोलन केले व त्यांची प्रतिक्रिया.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसीवरचा अन्याय.
ओके. नमस्कार. महात्मा फुले समता परिषद आणि समविचारी ओबीसी संघटनांतर्फे आज आम्ही बारा सप्टेंबर रोजी सन्मान्य धुळे कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी समले आलेलो होतो. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटलांनी जो दबाव क्रिएट करून राज्य सरकारला जी आर काढण्यास अ, भाग केले आणि संबंधित जी आरच्या विरोधात आम्ही आज सगळे एकवटलेलो आहोत. संबंधित जी आर राज्य सरकारने दबावपोटी काढला आहे, तो असंविधानिक आहे असं आम्ही मानतो आणि तो रद्द करण्यात यावा ही आमची इच्छा आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवणे ही आमची कधीच भूमिका नाही. आरक्षण मिळावं, परंतु ते सत्तावीस टक्के प्रवर्गात, ओबीसी प्रवर्गातून न मिळता सेपरेटली देण्याचं प्रोव्हिजन करावं अशी आमची इच्छा आहे. अ, महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही समस्त ओबीसी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी दिवस रात्र लढत आहोत आणि भविष्यातही आम्ही ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी, वाचवण्यासाठी लढत राहू. छत्रपती शिवराय, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या संविधानावर असं कोणी जोर जबरदस्तीने, धाकदपटशाने अ, आरक्षणास धक्का पोहोचवू शकत नाही. आरक्षण टिकवणं, वाचवणं यासाठी महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर शाखा आणि समविचारी संघटना कधीही तत्पर असतील. साहेबांचा पुढे आदेश आल्यावर आम्ही वाटचाल करूया. लवकरच दसरा मेळाव्यानंतर मुंबईत धडक मारण्याचं आमचं नियोजन चाललेलं आहे. अ, तरी माझ्या सर्व समस्त शाहू फुले आंबेडकर शिवराय अ, प्रेमींना अ, अर्जव आहे की आताच या सगळे या एकच पर्व ओबीसी सर्व आताच आरक्षणासाठी या, नाही तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. एकच पर्व ओबीसी सर्व. धन्यवाद.
यावेळी समता परिषदचे अध्यक्ष उमेश धर्मदास महाजन यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल.